सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध, अध्याय चौदावा, आश्रमात पुनरागमन. अशा प्रकारे नाना देश नाना पंथ पाहून तीर्थाटन करून दत्तात्रेय आपल्या दोन बंधूंसह आश्रमात येऊन पोचले. त्यांना पाहून माता सती अनसुयेला अतिशय आनंद झाला आणि ती धावत त्यांना सामोरी गेली. अत्री पण सर्व ऋषीगणांसह स्वागताला पुढे झाले. आपल्या आई वडिलांना समोर पाहताच तिन्ही मुलांच्या डोळ्यात पाणी चमकू लागलं, कंठ दाटून आला. अविनाशी दत्तात्रेयांची गाठ होताच जन्ममरणाची तुटी संपुष्टात आली. दुःख दारिद्र्य दैन्य दूर झालं, पापताप लोप पावले, आनंद कंद उसळून आला. तिन्ही पुत्रांनी पित्याला साष्टांग दंडवत घातले. त्यांना आपल्या हृदयाशी धरताना, त्यांच्या मस्तकाचं अवघ्राण करताना उचंबळून आलं आणि नेत्रातून आनंदाश्रू वाहू लागले. खूप दिवसांनी भेटलेल्या आपल्या मुलांना कुठे ठेवू आणि कुठे नको असं त्यांना झालं. मग त्या तिन्ही पुत्रांनी आपल्या परमप्रिय मातेला वंदन केलं आणि तिच्या दाटल्या मिठीत श्रमपरिहार केला. मातेला लगेच जाणीव झाली. तिनं त्या तिघांनाही विचारलं, बाळांनो, प्रवासानं दमला असाल, शिणला असाल, विश्रांती घ्या. खूप हाल अपेष्टा सोसून, उन्हा पावसात हिंडून, तहान भुकेवर मात करून, काटेकुटे तुडवत तुम्ही आलात. किती हाल सोसलेत, किती दुःख भोगलं. तेव्हा मातेला दृढ आलिंगन देत सर्व मुलं उद्गारली, हे माते, तुझ्या कृपाप्रसादानं आणि आशीर्वादानं आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही, अपार कष्ट सोसावे लागले नाहीत. मातेच्या आशीर्वादाचं सामर्थ्य केवढं पृथ्वी मोलाचं असतं. अतीव दुःखाच्या लाख राशीही त्यांना भस्मसात होतात. म्हणून कुठल्याही प्रकारची मनी खंत बाळगू नकोस आणि अशी मोहवश होऊ नकोस. अशा प्रकारे मातेची समजूत काढून सर्वांनी एकमेकांची प्रेमांदून भेट घेतली. संध्याकाळी सर्व देवदेवता, देवगण, यक्ष, गंधर्व, किन्नर, सर्व ऋषीगण त्या परिसरात दत्तात्रेयांच्या भेटीसाठी आले. आकाशात आणि धरित्रीवर एकच दाटी झाली. दत्तात्रेयांचं ते नितांत रमणीय तेजपुंज आणि सात्विक रूप पाहून चित्त त्यांच्याच ठाई एकलय होत होतं. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचीही अवस्था तशीच झाली होती. साक्षात बृहस्पतीचंही ते लावण्य रूप पाहता पाहता भान हरपलं. नारदांनी ही स्थिती ओळखली आणि आपल्या सुरेल सुस्वरात दत्तात्रेयाच्या रूपाचं वर्णन, गुणाचं स्तवन करण्यास सुरुवात केली. गौरवर्ण, श्यामल आणि कर्पूरवर्ण अशी संमिश्र झगमगीत आरसपानी कांती, काळभोर जटाभार, भव्य भालावर भस्माचे रुंद पट्टे, भीमा सुरवदनासारखी तीन मुख कमळ, कमल दलाक्षासारखे आकर्ण कर्ण त्यात अतिशय तेजस्वी अशी झळकणारी मकर केयूर कुंडल, बलदंड अजानुबाहू, रक्त कोमल अति दिव्य असं हृदयस्थळ, त्यावरची सुकुमार कंठनाळ आणि त्रिमुख, सुकुमार कर्दळीसारखी जानजुंबा जानुजंबा, दोन पायाची गुल्फेवर डोलत डोलणारी, ही दोन पावलं कशी, तर शरणागतांना भवसागरातून तारणाऱ्या तारूसारखी. या पावलात असलेल्या तोडरा तर तर सतत पावन नामाचाच जयघोष करणाऱ्या खळखळणाऱ्या, कटी सुंदर शोभणारी मेखला, गळ्यात विराजणारी वनमाळा, कासे पितांबर पिवळा, सोनसळा लखलखीत असा हा दिव्य बटू सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. नारदांनी हे वर्णन केलं आणि दत्तात्रेयांच्या स्वरूपाचे विशेष ते श्रोत्यांना भेटीला आलेल्या भक्तांना सांगू लागले. सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाचं मुख हे पहिलं मुख, ते गौरकाय. दुसरं मुख कर्म करून कर्मरहित राहणाऱ्या, निर्विकार निर्गुण असणाऱ्या, मायातीत सर्वज्ञ म्हणवणाऱ्या ब्रह्मानंद चैतन्य घनशा शेषशाही भगवानाचं म्हणजे विष्णूचं. ते मुख श्यामसुंदर. तिसरं मुख व्यालभूषण पंचवदन अशा कैलासपती उमारमणाचं. ते कर्पूर गौरस अशा या त्रिमुखी मूर्तीच्या सर्वात खालच्या दोन्ही हातात माळा, कमंडलू आणि दंड धारण केलेला आहे. मधले जे द्वय करकमल आहेत त्यांच्यात डमरू आणि त्रिशूल आणि तेजाळ खड्ग आहे. ऊर्ध्व बाहून तो सर्व जगताला अभय देत आहे आणि त्याच हातात शंख, चक्र, गदा, पद्म आहेत. खांद्यावर झोळी आणि हातात हेमपात्र आहे. असा हा नाना विविध स्वरूपात दत्तराज सजला आहे. त्याच्यासोबत कामधेनू आहे. असं सगुण वर्णन संपवून दत्तात्रेयांच्या स्तवनास नारदांनी आरंभ केला. हे जय जयाजी अविनाशा, निर्गुण निरामय परमेशा, मायातीता अनंतवेशा, चराचरात तूच भरलेला आहेस. अशा त्या भक्तवरज्ञा सकळातीता तुला माझे नमस्कार असोत. आणि हे सर्वोत्तमा अनन्य प्रिया भववाय भववारणा त्रिगुणात्मका, तुझ्या कृपेचा लाभ मला हो. तूच माझं सारं काही आहेस, सिद्धिरिद्धीचं भांडार आहेस, भुक्तिमुक्तीचा सदय दाता आहेस, पार्थिव सुखातून सोडवणारा, भवतापांना निवारणारा भवपालक आहेस, मूढांनाही सिद्ध बनवणारा योगी यांचा योगीराज आहेस म्हणून म्हणतो. प्रसन्न होऊन अमंगळाचा नाश कर, सुमंगलाचं दान दे, जगतातील सर्व कष्टी लोकांना संतुष्ट कर, आनंदी कर, सुख समृद्धीचं आनंद वैभवाचं आनंदवन भुवन या भूतलावर अवतरव. हे स्तुती स्तोत्र ऐकताच श्री दत्तात्रेय अतिशय प्रसन्न झाले आणि रिद्धिसिद्धी प्राप्त होणारा, भवभयातून मुक्त करणारा, भूतबाधा नष्ट करणारा, रोगराईतून मुक्त करणारा, क्षेम आयुरारोग्य देणारा, जयश्री प्राप्त करून देणारा, ग्रहपीडा घालवणारा असा मंत्र त्यांनी जमलेल्या सर्व श्रोतृ वर्गा वर्गाला दिला. शुचिर्भूत होऊन ध्यानस्थ बसून व्रतस्थपणे या स्तोत्राचं जर वीस वेळा पठण केलं तर सर्व कामना पूर्ण होतात. सहस्त्र वेळा आवर्तन केल्यास श्री दत्तात्रेयच प्रसन्न होतात. पण अनुष्ठानाला बसताना हेतू अतिशय शुद्ध पवित्र असा असावा. त्यावेळी परान्न घेऊ नये, शय्या संबंध कटाक्षानं वर्ज करावा. अतिशय कठोरपणे हे नियम पाळत व्रत आचरलं तर सर्व कामना फलद्रूप होतात.
पण जर पाळले नाहीत तर रौरवाचे धनी होण्याची वेळ चुकत नाही. म्हणून अतिशय कठोर पालन करून हे व्रत करायला हवं. सकलांचे मानस हेतू पुरवण्यासाठीच तर हा सद्गुरू अविनाश अवतरला. हा अनादि बालयोगी दत्तात्रेय कुठल्याही स्वरूपात, कोणत्याही वेशात, कोणत्याही रूपात भक्ताला दर्शन देतो, साक्षात्कार घडवतो. तो कधी बालोन्मत्त अवधूत होतो तर कधी अवस्थी पिशाच्च, कधी नग्न दिगंबर तर कधी फकीर किंवा मुसलमानी मौला, कधी जोगी तर कधी भोगी, कधी निस्संगी तर कधी संगी, अशा प्रकारे मन मानेल ती रूपे घेऊन या भूतलावर हा संन्यासी असा भटकत राहतो. ज्यानं ज्या स्वरूपात जसा त्याचा ध्यास घेतलेला असतो त्या त्या स्वरूपात दत्तात्रेय येऊन भेटतो आणि कृपाप्रसाद देतो. तेव्हाच त्याचं हे रूप जाणायचं सामर्थ्य अंगी येत नाही, नाहीतर तो अवतार ओळखू येत नाही. अशी स्तुती करून नारद भृगु ऋषींसह सर्व देवदेवतांनी श्री दत्तात्रेयांना वंदन केलं आणि त्यानंतर दत्तात्रेयांना प्रदक्षिणा घालून त्यांचं अभिष्ट चिंतन करून आपापल्या मुक्कामी प्रयाण केलं. अशा प्रकारे दत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत चौदावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.